माझे राष्ट्र माझे कर्तव्य. C S R helpline Maharashtra समूहाचे C S R जिल्हा प्रतिनिधी व तालुका प्रतिनिधी होण्याची सुवर्ण संधी. आम्ही C S R हेल्पलाईनद्वारे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात प्रतिनिधी नियुक्ती सुरू केली आहे. परंतु त्या कामासाठी किमान एक प्रशिक्षण व प्रत्यक्ष नियोजन बैठक आवश्यक आहे. ज्यांना याविषयी काम करायचे आहे त्यांनी आजच नाव नोंदणी करा. मुलाखत, निवड प्रक्रिया, नियम व अटी लागू. प्रशिक्षण दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस. प्रशिक्षण वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी चार. C S R helpline number चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. आपला विश्वासू श्री विजय वरुडकर. संपर्क चौऱ्याऐंशी शेहेचाळीस शून्य शून्य पंचेचाळीस ऐंशी तसेच पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव पंचेचाळीस ऐंशी. प्रशिक्षण शुल्क फक्त दोन हजार रुपये, चहा जेवण सहित. मर्यादित सीट. सहभाग नोंदणीसाठी दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा.